सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर काय झालेलं आहे, भावाच्या लग्नामुळे ना आता बरोबर 8 दिवस होतील माझे काही व्हिडिओ आलेलेच नाही आहेत, वेळच मिळत नाही आहे. व्हिडिओ भरपूर साऱ्या काढून ठेवल्यात पण चॅनलवर व्हिडिओ अपलोड करायला मला वेळ नाही आहे. तर मी काय केलं आहे, मी आज आलेली आहे गावी. हे सगळे व्हिडिओ जे आहे ते मी गावाला जायच्या त्या दिवशीच आहे. अपलोड करेल म्हणलं पण मला काही वेळ मिळाला नाही. तर त्या दिवशी माझी ही निघायची घाई होती. सकाळी मी लवकर उठलेले होते, जायचं होतं उशिराच, 10-11 वाजता मला घरातून निघायचं होतं. पण बाकीची कामं उरकायची होती. मला जाताना शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे मग थोडंसं गडबड गडबड चालली होती. तिकडे बनवून न्यायच्या होत्या जाताना थोड्याशा सगळ्यांना. झाडून वगैरे झाला, भांडी घासलेली आहेत, पाणी ठेवले गरम करायला. आणि आता गाईची धार काढतील मामा. सूर्य छान असा उगून वरती आलेला आहे आणि गणेश काय माझ्यासोबत येणार नाही, तो मागून येईन त्याच्या पप्पांसोबत. तर आता बाकीचं तुम्हाला दाखवते मी. पटपट स्वयंपाक करायचा आहे, कारण कसं कुठल्या गाडीत जायचं काय असं नक्की नाही, फक्त 10ला इथून निघायचं आहे हे माहिती आहे. तर खूप छान तुमच्या अशा कमेंट्स असतात की ताई आम्हाला लग्नाचे पण व्हिडिओ दाखव आणि सगळे म्हणजे जे जे काही हळदी, मेहंदी, बांगड्या सगळं जे काही कार्यक्रम आहे त्याचे सगळ्याचे व्हिडिओ दाखव. तर मी नक्की काय करणार आहे, आता मी आलेली आहे गावी आणि मी तुम्हाला छान अशा सगळ्या व्हिडिओ एक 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 चॅनलवरती अपलोड करणार आहे. ज्या दिवशी जायचं होतं त्या दिवशी सकाळी छान असा मस्त गणेशसाठी आणि मामांसाठी मी नाश्ता बनवला होता, पोहे. नाश्त्यामध्ये पोहे केले होते. गणेशला जायचं होतं क्लासला, मग नंतर म्हणलं मागून जाताना डबा द्यावा, तर मस्त चुलीवरचे पोहे केले होते, त्याला म्हणलं खाऊन जा. आणि आता गणेशची माझी भेट होणार होती शुक्रवारी, कारण शुक्रवारी ते येतील, मी गुरुवारी जाणार आणि ते शुक्रवारी संध्याकाळपर्यंत तिथे येतील, कारण गणेशचं एक इंजेक्शन राहिलेले ते घेऊन यायचं होतं त्याला ना. मी व्हिडिओत म्हणलेले आहे की त्या छोट्या पिल्लांचे दात लागले होते, तर पीठ मळून ठेवले आणि पुढची तयारी करते. हे न्यायची म्हणून मी कारली आणून ठेवली आहेत. जाताना जे काय इकडचं गावाकडचं तिकडं न्यायचं असं ठरलेलं होतं, म्हणजे छान वाटतं न्यायला पण. भाजीपाला असा भरपूर असतो आणि समोर ह्या झाडाला वांगी भरपूर आहेत. मामा म्हणले मी तुम्हाला काढून देतो, तोपर्यंत तुझं उरकून घे. कारली काढलीत त्यांनी, आता वांगी काढायची राहिलीत. आता त्यांनी खूप सारा घेवडा कालच आणून ठेवलेला आहे. खूप म्हणजे कसं सगळ्याला थोडं थोडं भाजीला. आणि इकडे तयारी केली, गूळ बाहेर आणून ठेवला आहे. एका ताईंला बघायची होती शेंगदाण्याच्या पोळ्या कशा मी करते हे त्यांना दाखवायचे. तर हे बघा, छान असे शेंगदाणे मी भाजून घेतले होते. थंड झाल्यावर मिक्सरला पूर्ण बारीक कुटून घेतलेत, गूळ बाहेर आणला आहे. आणि ही जी व्हिडिओ आहे एवढ्या गडबडीत मी घेतलेली होती, कारण का तर त्या म्हणलं आता शेंगदाण्याच्या पोळ्या करतोय तर व्हिडिओ घ्यावा, मला वेळ नव्हता, कारण आवरायचं होतं, तयारी जे काय सामान न्यायचे ते त्या गोंधळामध्ये, तरी पण मी हे व्हिडिओ घेतलेला. तुम्ही नक्की, मी आता चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर असं छान मी शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत. बारीक कुटायचे, मोठे कुटायचे नाही. लाटताना काय होतं मग फुटतात पोळ्या. आणि त्याने आधीच जे आपलं गव्हाचं पीठ असतं ते छान असं मळून घेतलेलं आहे. जसं आपण नॉर्मल चपात्या करण्यासाठी मळतो तसं, किंवा पोळ्यांसाठी करतो पुरणपोळ्यासाठी तसं मळून ठेवायचं, म्हणजे छान पोळ्या होतात. तर चला आधी चहा घेतो दोघीजणी आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करतो. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही इलायची पण मिक्स करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी काही घातलेलं नाही आहे, एवढा आता माझ्याकडे वेळ नाही इलायची वगैरे. तर हे बघा, सुंदर आत्याने पोळ्या लाटायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल आत्यालाच बसवलं का लाटायला, तर ठरलं असं होतं की मीच पोळ्या करणार, पण मला देवपूजा वगैरे करायचं होतं. म्हटलं आता आहे शेवट दिवस आज, परत 4-5 दिवस काय मी नसणार आहे. म्हटलं गुरुवारही होता, मी ज्या दिवशी गेले होते त्या दिवशी गुरुवार होता. मग म्हटलं पूजा करून घ्यावी, माझा उपवास असतो आणि मला ना पूजा केल्याशिवाय हे होत नाही. प्रत्येक बायकांचं असंच असतं, पूजा केल्याशिवाय दिवसाची सुरुवातच नाही. तर हे बघा, जर हुंडा करायचा, त्याच्यात जे काही शेंगदाणा आणि गूळ मिक्स केला ते कूट त्याच्यात भरायचं आणि हुंडा असा आत्या बघा कशा पॅक करतायत. त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये काय करायचं, खिसलेला जो गूळ आहे, जसं आपल्याला गोड लागते प्रमाण तसं मिक्स करून घ्यायचं. आणि इकडे मी वांग्याची भाजी फोडणीला घालून माझी दुसरी कामं चालू होती. आत्या म्हणल्या तू बाकीची कामं उरकून घे आणि मी तोपर्यंत छान अशा पोळ्या करते, कारण थंड होतील आणि मग जाताना न्यायला हे होतील. तर आत्यानी हे सगळं जे केलं हे आत्यानी एवढ्या गडबडीतून पोळ्या केलेल्या आहेत. माझं तर नव्हतंच, कारण उशीर खूप झालेला होता, त्याच्यामुळे नको म्हटलं, कारण काय होईल गाडी परत गेली की काका ओरडत बसतील. आणि छान आहे बघा, हा हुंडा भरून घेतला आणि लाटायला सुरुवात केली. आधीची एक पोळी मस्त अशी भाजून झालेली आहे आणि तुम्हाला जसं आवडतं तूप तेल तसं लावून तुम्ही ती पोळी भाजा. तर तुम्हाला मी आता आत्याने लाटलं का पोळी लाटली का की मग शेंगदाण्याची पोळी दाखवते. त्या ताईंनी बरेच वेळा मला कमेंट केली होती की तुम्ही शेंगदाण्याच्या पोळ्या नक्की केलेल्या दाखवा, नक्की केलेल्या दाखवा, कशा करता ते दाखवा. तर हे बघा, आत्याने काय केलं, छान हुंडा केला, त्याच्यात ते शेंगदाण्याचं जे आपण हे केलं होतं म्हणजे जसं पुरण करतो तसं शेंगदाण्याच्या पोळीसाठी जे शेंगदाणे कुटलेले होते, गूळ मिक्स करून जे हे होतं ते त्याच्यात छान असं त्या हुंड्यामध्ये भरलं आणि सुंदर अशी आत्याने लाटलेली आहे. पातळ केवढी लाटली बघा, सगळीकडे ते शेंगदाणा गूळ असं पूर्ण मिक्स झाले. आता मस्त तूप लावून भाजायची, तुम्हाला जे आवडेल ते लावून भाजा. माझ्याकडे म्हशीचं तूप आहे, तर हे काय घरचं तूप नाही. मला मागे कमेंट्समध्ये विचारलं होतं की हे घरचं तूप आहे का तुमच्या, तर नाही, आमच्याकडे म्हैस नाही, आमच्याकडे गाय आहे, पण दूध जास्त काय काढत नाही आम्ही, त्याच्यामुळे तूप काय निघत नाही. आम्ही काय करतो, वासराला सगळं प्यायला देतो आणि जे चहापुरतं किंवा दही आणि खाण्यापुरतं दूध ठेवतो, पण त्याच्यामुळे काय एवढी साय नसते, त्याच्यामुळे तूप होत नाही. पण हे आहे ते मला मावशीने मागे मामांचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस तूप दिलं, तर तेच आम्ही वापरतोय. मग काय मस्त आत्याने अशा तूप लावून पोळ्या छान भाजल्या होत्या. तर कोणाकोणाला शेंगदाण्याच्या पोळ्या अशा मस्त कडक आवडतात त्या तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर त्या ताई आता व्हिडिओ मी जेव्हा चॅनलवर अपलोड करेन त्यावेळेस बघतायत का नाही बघतायत काय माहिती, पण मी त्यांची पण इच्छा पूर्ण केलेली आहे. त्या मला बरेच वेळा म्हणाल्या होत्या, तू सगळ्यांच्या कमेंट्समध्ये सगळ्यांना रिप्लाय देते की मी हे करेन, ते दाखवते, हे दाखवते, माझं दाखवत नाही. तर खूप साऱ्या आत्यानी अशा बिचाऱ्यांनी पोळ्या बनवल्या होत्या आणि माझी जायची वेळ झालती. मग काय पोळ्या अशा मस्त कपड्यामध्ये बांधल्या. माझा तर उपवास होता त्यामुळं साबुदाणा खिचडी बनवली होती. तर एवढ्या पोळ्या घेतल्यात आणि आता गणेशचा पण डबा भरून ठेवते, जाता जाता हे देतील. आणि काका मला घ्यायला आलेले आहेत. तर चला, माझी बॅग वगैरे भरून झाली आहे, आता मी निघते तळेगावला जायला. तर मी गेले आधी काकांच्या गावात, यावलीमध्ये काका मला घेऊन गेले. एवढ्या सगळ्या ह्या लेडीज येणार होत्या. मग आम्हाला खरं तर इथून गाडीने माड्यापर्यंत जायचं होतं. माड्यातनं आमची ट्रेन होती, पण काय केलं काकांनी इथून जातानाच टेम्पो केलेला होता. मग आम्ही काही इथून एसटीने गेलो नाही, माड्यापर्यंत आम्ही गेलो होतो त्या टेम्पोतून. तर आता आमची लवकरच ट्रेन येईल. सगळ्या अशा वाट बघत स्टेशनवर थांबलेले. हे जे स्टेशन आहे हे माढा स्टेशन आहे आणि आमची ट्रेन आलेली होती. तर चला आता आम्ही बसतो आणि जातो. ह्या ट्रेनमध्ये जागा भरपूर असती, पण ही खूप हळूहळू जाती. तर पोचलो आम्ही बरोबर 7 वाजता पुण्यामध्ये. पुण्याच्या स्टेशनच्या बाहेर आलो आहे, कारण आम्हाला पुणा स्टेशनवरनं शिवाजीनगरला जायचं आहे. ह्याच्यानी बसनी काय ते रिक्षा करून जायचं आहे, कारण लोकल आहे ती शिवाजीनगरवरनं आहे, पुण्यातून नाही आहे. तर हे छान पुणे, केवढी गर्दी आहे बघा, नुसता गाड्यांचा आवाज आवाज. हे असं आपल्याला शांततेची सवय असते, हे नको वाटतं. तर एवढी गर्दी होती की आता आम्हाला आहे ना एक 15 मिनटं राहिलेले होते. रिक्षा वगैरे बघूसपर्यंत खूप टायमिंग झाला आणि 8:05ला आमची लोकल होती ह्याच्यातून शिवाजीनगरवरनं. तर आता त्या हे करूया, बघूया किती वेळात आम्ही ह्याच्यावर पोचतो आहे आणि तुम्हाला मी नंतर मग पोचल्यानंतर पुढे सगळं घरचा व्हिडिओ दाखवेल. तर काय झालं, लोकलनी घरी यायला आम्हाला बरोबर 9 वाजल्या. माझी वाट बघून आई जेवण करायला बसलेली होती, कारण हे बघा माझं स्वागत करायला माझा भाचा बासरी घेऊन तयारच आहे. आमचा कृष्ण बघा, हे बघा. तर आईला भूक लागली, त्या आईचा उपवास गुरुवार असतो, ती माझी वाट बघून जेवायला बसली. आता माझे वडील म्हणजे आमचे आबा वगैरे, वहिनी, मी, मुली सगळ्याजणी छान असं जेवण करायला बसतो. बाजूलाच तिकडे माझी बहीण राहते, ती पण येईन. ते बघा दुर्वेश आलेला, हे मोठे आमचे मेहुणे, मोठ्या बहिणीचे मिस्टर. इकडे आम्ही सगळेजण जेवायला असं बसलो आहे. तर बहीण पण आलेली आहे. आणि असा माझा झाला गाव म्हणजे आमच्या गावावरनं तळेगावचा लग्नासाठी मी निघाले होते तो प्रवास. तर हे जेवण कसं वाटलं वहिनीने केलेलं कमेंट्समध्ये ते तुम्ही नक्की सांगा. वांग्याची भाजी, मेथीची भाजी असं मस्त वहिनीने जेवण केलं. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.